अंकलगी ग्रामस्थ पाण्यासाठी पुन्हा उतरणार रस्त्यावर तुकाराम बाबा सहा महिने उलटले तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाळले नाही आश्वासन जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी वासपेठ गुड्डापूर अंकलगी तलाव येथे दाखल झालं पाहिजे आणि यासाठी जानेवारीमध्ये अंकलगी येथील महादेव मंदिरात आमरण उपोषण सुरू केलं या आंदोलनाला अंकलगी ग्रामस्थांसह अन्य गावांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला पंच्याहत्तरहून अधिक तरुणांनी रक्त पण पाणी द्या म्हणत रक्तदान केलं आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर क्रि खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अधि अभियंता चंद्रशेखर पाटोळे हे नऊ जानेवारी रोजी अंकलगी येथे आले गेल्या सहा महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचं नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं आवाहन करत उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन दिलं पण आज सहा महिने उलटून गेली तरी अद्याप कामाचा पत्ता नाही शासनापाठोपाठ प्रशासनाने आमची फसवणूक केली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आश्वासन पाळलं नाही या संदर्भात अधिकाऱ्यांना जाप विचारून पुन्हा आमरण उपोषण रास्ता रोको रक्त घ्या पाणी द्या आंदोलन करण्याचा इशारा चिक्कलकी भुयार श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त परायन तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला की येणाऱ्या दोन दिवसामध्ये रास्ता रोको त्याचबरोबर म्हैसा पाणी जर भागामध्ये ज्या पद्धतीने पत्र दिलं होतं की सहा महिन्यामध्ये कामाची सुरुवात होईल पण अजून काही झालेलं नाही पाणी जोर मिळत नाही आम्ही तो जाब प्रशासक अधिकाऱ्याला मंशाच्या पाण्याच्या अधिकाऱ्यांना विचारासाठी उद्या आम्ही जाणार आहोत पाणी मिळालं पाहिजे आमची कडक भूमिका आहे सहा महिन्यामध्ये काम चालू करणार असं देखील आश्वासन दिलं सहा महिने ओलांडून गेले तरी देखील कुठल्याही पद्धतीने हालचाल नाही पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशी कडक भूमिका ठेवून आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहोत पुन्हा या ठिकाणी अमोल रास्ता रोको रौ या कामाची सुरुवात आजपासून तब्बल सहा महिने झाले एका एक अधिकारी एक मोठ्या लेवलचा अधिकारी या ठिकाणी आधिकार येतोय सांगून जातोय पण तरी देखील त्यामध्ये कुठली हालचाल होत नाही गेले अनेक वर्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशी पण आतापर्यंत आम्ही हे ऐकतच आलोय की पाणी मिळणार पाणी मिळणार पाणी मिळणार पण पाणी मिळायचं काय नाव पताच घेत नाही तर पाणी जर असे पाणी उश्याला नाही कोरड घशाला विस्तारित पैशा योजना आहे त्याचं आम्ही स्वागतच करतोय पण आता जे पाणी जत तालुक्यामध्ये आहे जे जत तालुक्यामधून पाणी अनेक भागामध्ये जात आहे ते पाणी वसपेट तलाव आणि वसपेट तलाव ते गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलाव वड्यापात्रातून पात्रातून संख तलाव मध्ये आलं तर संख तलाव पासून पूर्व भागामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी कॅनल तयार आहेत त्या भागामध्ये उमदीपर्यंत पाणी जाऊ शकत अशा पद्धतीचा नकाशा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी स्वतः दाखल होता आणि त्याच अनुषंगाने त्यावरती सव्वीस कोटी रुपये मंजूर झाले सव्वीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये मंजूर झालेत पण आज तीन महिने झाले चार महिने झाले पाच महिने झाले सहा महिने झाले पण त्या कामावरती कुठल्याही पद्धतीची हालचाल नाही जर ते काम होत नसेल जवळपास ते काम होणार नाही चालू तोपत्र अमरण उपोषण करण्याचा निर्णय आणि त्याच पद्धतीने त्या कामाचं काय झालं अशा पद्धतीने जा विचारासाठी उद्या सकाळी आम्ही माननीय जलसंपदा विभागाला भेटणार आहोत आणि त्यानंतर पुढची भूमिका रास्ता रोको ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी अंकलगी